हसू राहिली भाऊ इथं. अरे बा. मित्रांनो, मी आताच झोपेतून उठलो, झोपलेलो होतो. आता पाच सकाळ संध्याकाळचे 6 वाजता दिसत असेल, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. प्रॉब्लेम असं झाला, तुम्हाला दिसत असेल माझ्या डोक्यावरचे केसच गायब झालेले आहेत. आणि माझेच नाही तर लाडूचे, त्याच्यानंतर छोट्याचे पण केस गायब झालेले आहेत. बहुतेक हे हाडळीचंच काम असेल, हाडळनं आमचे केस चोरून नेले वाटतं. थांबा, तुम्हाला छोट्याचे पण केस दाखवतो आणि लाडूचे असलेला हे पाय, याचे बी डोक्याचे केस नेले नाही तर छोट्या पण आहे, छोट्याचे पण केस नेलेले आहेत. मी चाललो आता त्या हाडळीला शोधायला, तिला काही सोडत नाही आता. ए बाप, आलं लाडू आपले केस. अरे बाप, या हाडळीनं आपले केस आणले भो. अरे बापरे, अरे आवड झालं भो आता तर. हसू राहिली तिथं. त्या बाप, पळा भो, पळा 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 पळा. तू इथं कशाला आली आणि आमचे केस कशाला घेतले तू? हा, कांगवा कशाला लागतो पण तुला?
कंगवा घ्यायला. मला डोकं विचारायचंय.
डोकं इचरायला पण हाडळ कुठं डोकं इचरत असती का?
विचारते.
पण हाड इचरती डोकं, पण मग तू आमची केस कोण घेतले ते तर सांग.
मला केस विचारायला कंगवा नव्हता तर मी सगळ्यांचे केस कापून घेतले.
अरे बाप, पण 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 आमची केस तर वापस देऊन टाक आता, तर कापले ना.
नाही.
मग तू ए, पळा. तुला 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 काय पाहिजे? अरे सोड सोड सोड. तुला मी कांगवा देतो, पण तू आम्हाला आधी आमची केस पाहू दे, केस पाहू दे. हायबाचे केस तुला कांगवा देतो, पण आमची केस तुला वापस द्यावं लागेल.
दे.
थांब थांब थोडं, मला बाजूला होती, मला जाऊ दे, मला जाऊ दे. हां, हे मग हाडळीला आपला एक खराब कांगवा देऊन टाकतो. कोण पाहत नाही हाडळीचा एक खराब कांगवा. तसं नावाच होता पण वापरलं नाही. हे ये ये घे, हे घे. बापरे, हसू राहिली भाऊ इथं.